हॅलो, तुम्ही पण बनवता का हो अशी अंडी फोडून आमटी, हे अंड्याची भाजी? हे बघा, मी आज तशी बनवणार आहे अंड फोडून घालून. खूप छान आणि चविष्ट होते. उकडून करतात, पण मी अशीच फोडून टाकून करणार आहे. बघा, त्याच्यासाठी मी हंडी ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता कांदा टाकते. माझं मी वाटण टाकते, वाटण करून ठेवलेलं आहे ते. जर वाटण नसलं टाकायचं आपल्याला तर मग दोन टोमॅटो आपण वाटून घ्यायचे चांगले बारीक आणि ते टाकायचे फोडणीला. काही लोक खोबरं वापरत नाही किंवा कांदा खोबऱ्याचं वाटण वापरत नाही, त्यांना ऑप्शन म्हणजे टोमॅटो बारीक करून टाकायचे. हे बघा, आता हा कांदा चांगला भाजलेला आहे, कांदा टोमॅटो चांगलं भाजलेलं आहे. आता आपण टाकायचं लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला एक चमचा आणि बेडगी मिरची पावडर कलर येण्यासाठी. आपल्याला तिखट कमी जास्त प्रमाणात जसं पाहिजे तसं करू शकतो. हे बघा, तेल सुटलं आहे. आता आपण याच्यात कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकणार. जेवढं आपल्याला पाहिजे घट्ट पातळ तेवढं टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण पाणी टाकायचं ह्याच्यात. हे आमटी जरा पातळ टाक करायची, म्हणजे अंडी फोडून टाकल्यावर नंतर ती घट्ट होते. चवीपुरती मीठ टाकायचे. आणि आमटीला ह्या उकळी आली की आपण अंडी फोडायची. आमटीला उकळी आलेली आहे, आता अंडी फोडणार आहे मी त्याच्यात. एकावर एक नाही फोडायची, बाजू बाजूची, आणि ढवळायचं नाही, तसंच उकळी येऊन द्यायची. फोडलेल्या अंड्याची आमटी तयार आहे.